Omkar, मी विचारतो की तू स्कूल नंतर ना मग तू काय केलं नेमकं? का मग हेच तू कोर्स वगैरे केला याचा वगैरे काय असं काय?
जसं आपण थ्री इडियट्समध्ये बघितलंय की फरहानने त्याच्या पप्पांना सांगितलं मला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर व्हायचं आहे आणि त्याच्या वडिलांनी काय केलं,
हम्म. अपूर्णिमाने
त्याला इंजिनिअरिंगमध्ये टाकलं. तसंच
तसं सेम.
तुला बीकॉम मध्ये टाकलं,
मला BComमध्ये 11th 12th commerce, त्याच्यानंतर BCom, म्हणजे माझं ग्रॅज्युएशन BComमधून झालं आहे, प्लेन BComमधून. बट मी त्याचा काही वापरच करत नाही आहे सध्या.
कारण की ते केल्यानंतर तुला काय समजलं की ह्याच्यात काय पुढे होऊ शकतं का?
रिअल आहे.
<laughs> त्याच्यावर जरा जरा खुलासा कर, त्या कोर्स रिलेटेड काय बोलू शकतो?
म्हणजे
BCom
नाही, मला एवढं तर माहीत होतं की मी ना एका जागी फार वेळ नाही बसून राहू शकत, की तो डेस्क जॉब माझ्याने नाही होणार आहे. मला सतत असं काहीतरी नवीन करायचं असतं.
ऍक्टिव्हिटी बेस, जसं की फोटोग्राफर इकडे तिकडे फिरणं.
हां, म्हणजे हां, एका जागी नाही बसून राहू शकत. काहीतरी क्रिएटिव्ह पाहिजे, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन शिकायला आवडतं, नवीन नवीन असं.
म्हणजे मग तू याचा कोर्स वगैरे केलाय कसला काय? फोटोग्राफी काय, व्हिडिओ editing चा असंच काय?
नाही नाही, Video editing Course म्हणजे मी यूट्यूबवरून वगैरे शिकलो आहे video editing मेनली.
हम्म.
आणि मी graphic डिझायनिंगचा कोर्स केलेला अरिना ॲनिमेशनमधून.
अच्छा.
त्याच्यानंतर मला एक बेसिक नॉलेज आलं सॉफ्टवेअर्सचं, की कसे सॉफ्टवेअर्स यूज करायचे, काय करायचे. Then ते नॉलेज मी यूट्यूब थ्रू अजून ग्रो करत गेलो की video editing कशी करायची.
पण तू आता जसं आपण आता कसं आपले जे जॉब आहे video editing, जसं
बट
हम्म,
मी पण व्हिडिओ एडिटर आहे आणि हा पण व्हिडिओ एडिटर आहे, तर असं <clears throat> ह्याने कोर्स केलेला आहे, ह्याने कोर्स केलेला आहे व्हिडिओ editing चा.
हां, कोर्स,
पण माझं कसं की आता आपला कसा जॉब असा नाही की डॉक्टर आहे ज्याला सरकारचे परमिशन लागते की अरे त्याचे पेपर लागतात किंवा वकील आहे आपण.
हम्म, हम्म.
तर आपला कसं आहे की आपण एक नॉर्मल स्पेशलायझेशन आला की नॉर्मल कळलं की कसं करू शकतो, तर आपण यूट्यूबवर पण बघू शिकू शकतो. त्यासाठी क्लासेस जरुरी आहेत. तुला करून काय एक्सपिरियन्स आला का की कोर्स त्या गोष्टीचा,
क्लासेस किंवा कोर्स, की कोर्स करणं गरजेचं आहे का आपल्याला?
बेसिक नॉलेजसाठी कोर्स करणं गरजेचं आहे असं बोलेल मी. म्हणजे कोर्सेसचा काहीच उपयोग नाही असं नाही आहे. एक बेसिक नॉलेज तुम्हाला मिळेल कोर्स थ्रू, बट ते नॉलेज इम्प्लांट कसं करायचं, म्हणजे यूज कुठे करायचं आहे, कसं यूज करायचं आहे ते आपल्या हातात आहे.
म्हणजे ती आपली अंडरस्टँडिंग आहे
हां हां, सो ते क्रिएटिव्हली आपण कसं यूज करू ते टूल्स. क्लासेसमध्ये तुम्हाला काय शिकवणार आहेत की ते हा टूल आहे, हा टूल असा यूज करायचा, पण तो टूल अजून कशा कशा पद्धतीने यूज करायचा हे आपलं आपल्यालाच बघावं लागणार आहे.
की हा टूल कुठे आहे, हा टूल कुठे आहे.
बट मेन काय आहे की कोर्सेसमध्ये एकतर फी जास्त असते.
फी जास्त असते.
नॉर्मल आपण माहिती आहे इकडे सेंटरवाले आणि आपण जे मेन बघतो ते असतात मुंबई साईडला असतात.
हो. नाही, एक्झॅक्टली.
बट कोर्सेसमध्ये असा प्रॉब्लेम होतो की आपल्याला जस्ट बेसिक मिळते.
हो.
आता जर मुलगा एखादा आहे, त्याच्याकडे खूप टाइम आहे, तर तो घरी बसून हे करू शकतो आरामात बसून, बट कोर्स करायची गरज नाही, कारण मी कोर्स केलेला आहे.
YouTube. हो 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 हो, आरामात. कारण आपल्या फील्डमध्ये आहे ना,
बेसिकच ते खूप क्लिअर केलेलं आहे.
हां,
आपल्या फील्डमध्ये आपल्याकडे कोण सर्टिफिकेट नाही मागत. जर तुझा पोर्टफोलिओ स्ट्रॉंग आहे ना, तर कुठलीच कंपनी तुझ्याकडून कधी तुझं सर्टिफिकेशन नाही मागणार आहे.
बरोबर आहे.
मला पण नाही मागितलं, याला पण नाही मागितलं.
हो.
अरे मी 3 वर्ष मी
हो.
हा
कोर्स केला, मी 3 वर्ष मी जॉबला पण गेलो, मला कुणी विचारलं नाही की सर्टिफिकेट दाखव.
एक्झॅक्टली.
हा
माझेही मित्र आहेत, म्हणजे मी फक्त बेसिक GD केलेलं आणि माझे जे मित्र आहेत अरिना, म्हणजे त्या क्लासेसमधले जे मित्र मैत्रिणी आहेत ना, त्यांनी मी समथिंग 50,000च्या खालचा कोर्स केलेला, त्यांनी 2 लॅक्स अबावचा कोर्स केला आहे.
हा हा.
ते जॉब शोधतात, माझ्याकडे आहे.
हो.
पण ते कसं माहिती आहे का, ते अंडरस्टँडिंग पाहिजे. आता कसं आपण लहानपणापासून मूवीजवर माहिती आहे का स्कूलमध्ये चर्चा करायचो, तर आपल्याला अंडरस्टँडिंग की अरे वा हे किती चांगलं आहे.
एक्झॅक्टली. हां. ते कार्टून बघायचो जे आम्ही जेव्हा जेव्हा पालक आमच्या आम्हाला ओरडायचे की नका बघू नका बघू, तेच आता आम्हाला उपयोगी पडते.
हा, बघू नका, उपयोगी पडतं की आम्ही तसं.
हो.